नमस्कार सर्वांना, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन लाईव्ह व्हिडिओमध्ये. आता थेट प्रक्षेपण चालू आहे आपलं, रानामध्ये आपण थेट आहोत. हे बघा, हे आमची कपाशी. कपाशी वाचवण्यासाठी आमचा एवढा खटाटोप चालू आहे, रोजचाच चालू आहे. आणि शेवटी रानात रात्रभर झोपणं चालू आहे रोजचं. आज मी आत्ता थोडंसं आलो, घरी गेलो होतो. तसं दिवसभर मला व्हिडिओ एडिट करायचे काम होते. थोडंसं उशिरा आलो आपल्या रानामध्ये, दिवस आलो नाही. तर संध्याकाळी डुकरं होते म्हणजे तिकडे त्या पडत्यामध्ये. तर आता पुन्हा मी आलो. तर मग विचार होता कसा, 8-10 दिवस झाले म्हणजे जागरण आहे, रानामध्ये झोपू झोपू रात्रभर अलार्म लावलो. तर मग मी विचार केला होता का घरीच झोपतो म्हणलं होतं, 11 वाजेपर्यंत राहतो म्हणलं रातचे म्हणलं, मग घरी झोपतो असा मी विचार ठरवला होता. पण काय झालं, माझ्या भावाने सांगितलं तिकडं डुकरं आहे म्हणे तिकडं, म्हणून आता मला वाटायला लागलं काय नाही म्हणलं, घरी झोपणं बेकार आहे म्हणलं, मेलं तरी चालतं म्हणलं, डुकरानं मारलं किंवा आपलं का म्हणते झोप मोड होऊन मेलं तर चालते, काही हरकत नाही म्हणलं. आपल्या जीवात आपला या आपल्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे म्हणलं, वाचवा लागते म्हणलं, जाऊ दे म्हणलं. कसं आहे भावांनो, आता हे खूप प्रयत्न केला, मेहनत केली, आता फळधारणा व्हायला लागली. शेवटी मी फवारणी दिलीच नाही, कारण तर फवारणी दिली का फळधारणा होते, लागते फळं आणि मग डुकरं खाऊन टाकते. मग जे पकलेले बोंड आहे ते सुद्धा फुटत नाही. पहिलंच निसर्गानं नुकसान करून टाकली, आमचे कपाशीचे बोंड सडवून टाकले, मग कापूससुद्धा वेचणं होत नाही, खराब कंडिशन आहे. तिथंही रानडुकराने तिकडं अर्धा पाऊण एकर कपाशी खतम करून टाकली. म्हणून आता हे असं रात्री रात्री अपरात्री येऊन आम्हाला आहे ना रानाची राखण करावी लागते, उपाय राहत नाही भावांनो. आता मारतो आता एक आवाज आता भावांनो. आता अजून कोणीही आलं नाही वाटते आपल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याला जे आलं असेल ते काही हरकत नाही. आता मारतो एक आवाज. आता असा आवाज मारल्याशिवाय भावांनो डुकरं जात नाही. रानडुकरं हाकलण्यासाठी ही एक ट्रिक समजा तुम्ही. आता खराब गोष्ट आहे भावांनो. आता कसं आहे, आता मी हे 6 तास असं हा जवळ असं आहे, हा जवळ तर साप माप काही दिसत नाही, पण भय बाळगतो म्हणलं तर आपला पोटा पाण्याचा प्रश्न निकाल लागते, म्हणून आता आम्हाला हे काम करावंच लागते. आता हाकलतो आता भावांनो. आणि मला वाटतं इकडे थोडासा कव्हरेज कमी आहे का का थोडंसं मी तिकडे जातो, तिकडे थोडंसं कव्हरेज चांगलं आहे ते, त्यामुळे काही काही लोक येऊन जात आहे आपले. थांबा थांबा, मी कव्हरेज चांगलं आहे का सांगा बरं लिहून तुम्ही मला. आता कव्हरेज चांगलं नसेल तर मग थोडंसं तिकडे जाता मी आता तिकडं. थांबा थांबा, तुम्ही जाऊन नका सोडून. तुम्हाला बरोबर दिसते का नाही आपली कपाशी? या काट्यानं कव्हरेज नाही राहत. तिकडे चाललो. कृपया तुम्ही प्रश्न लिहा, व्हिडिओ कसा दिसताय सांगा.
चाललो तिकडं आता मी. हे बघा, कशी कपाशी दाटदूट आहे. चालता येते का सांगा, पण रानाची राखण करावी लागते. आपले व्हिडिओ संपूर्ण. आवाज मारतो एक थोडासा. आता भावांनो, जीवाचं भय नाही बाळगायला जमत. भय बाळगतो म्हणलं का निकाल लागते आपल्या कपाशीचा. निकाल लई लागला, पाण्याने पावसाने लागला आणि रान डुकराने लई निकाल लावला आपला. म्हणून आता मला जीवा उदार होऊन एवढं त्रास भोगा लागते. रात्री अपरात्री लई काम आहे. आणि आता एवढा त्रास भोगून, एवढा खर्च करून कापूस का 5-6 क्विंटल होते का? का बोंडच नाही यावर्षी. जे बोंड आहे ते सडून आहे. बोंड घेतो म्हणलं तर हातामध्ये नाना काचुऱ्या येते, तर अजिबात कापूस नाही उगत. नाही तर एकटा 55 किलो कापूस असतो, पण यावर्षी फक्त 5-5 किलो कापूस रोजचा होते मग, फक्त उरकतच नाही अजिबात. आणि नावना कापूस आला हलका या पावसानं. निकाल लागला. किती, 30 हजारापर्यंत मध्ये आला खर्च, 39 किंवा 40 हजारामध्ये खर्च आला यावर्षी. कारण तर मी कपाशी का ना गावात अशी कपाशी, माणसं कपाशी, आत्ता प्रत्येकाच्या कपाशा पिवळ्या धमक आहे. मई कपाशी हिरवी काऊन आहे? खर्चाच्या भरोश्यावर. हां, पोळा झाल्यानंतर मी चार दिल्या फवारण्या, पाचवी फवारणी काल देणार होतो, पण नाही दिली. काऊन नाही दिली? का फवारण्या देऊन हे आपले बोंड लागायचे म्हणलं कोवळे कोवळे, डुकरं नाहीसं करायचे म्हणलं. आणि फुटाले आलेले बोंडसुद्धा हे जायचे ना ते जायचे म्हणलं, वट्यातलं जायचं आणि कुपातलंही जायचं म्हणलं. म्हणून आम्ही आहे ना त्या भीतीनं फवारणी अजिबात नाही दिली. हां, रान डुकराचा त्रास नसता तर पुन्हा दोन चार फवारण्या पुन्हा दिल्या असत्या. तेच आता पहिलं उदारी बाजारी होऊ नये. आता लोकांची भाजी कोठली, लोकांचे कर्ज पाणी द्यायचं कुठलं, खराब कंडिशन आता येऊ नये आता. पण आता जीव आता कसा आहे, भोगला ते आता जीवनाले आलिया भोगाशी असावे सादर. त्याप्रमाणे भोगायला लागते, रात्री अपरात्री आवाज मारायला लागते. तिकडे आमची मारुशी मचान बांधलं तिकडं, त्या मचानावर रात्रभर झोपतस. एवढी थंडी लागते भावांनो, काही बोलायचं काम नाही. एक घंटा जाऊ शकत नाही. गावातले लोक म्हणते, एवढा आम्ही पांघरतो, दव लागते म्हणते, थंडी लागते म्हणते. म्हणजे एवढा दव लागते, झोपच लागत नाही. आणि म्हणजे झोपायला जमतही नाही. झोपतो म्हणलं काय गेलं, हुशारी त्याची मुसाफरी भावांनो, हुशारी जावं लागते आम्हाला. मग <clears throat> आता हे 10, 10:30 वाजेपर्यंत हिंडतो रानभर. आणि त्यानंतर मी आहे ना अलार्म लावून आहे, 11:30चा अलार्म लावून आहे. अलार्म वाजला का मग खाली मग नाही उचलत, मग लागते असं हिंडत नाही, कारण ते हे कपाशी तोपर्यंत हे कपाशी पक्की वल्ली चिप्प होऊन जाते, अंग वल्ल होऊन जाते. आता थोडीशी वल्ली आहे, आता थोडीशी वल्ली आहे, मग ते जास्त वल्ली होते, मग असं आहे. तर मग आहे ना, त्यानंतर पुन्हा 2:30 वाजता अलाराम, हां, नाही नाही, सॉरी, 11:30च्या नंतर 1:30 वाजता एक 2:30 वाजता एक अलाराम, 4:30 वाजता एक अलाराम. तेव्हा मग त्यानंतर थोडंसं झोपायचं मग सकाळपर्यंत. सकाळ झाली का घराकडे जायचं, अंगमांग धुवून यायचं आणि आपलं दिवसभर पुन्हा कापूस यायचा पुन्हा. असं आता चालते आमचं भावनं. आमच्या गावाकडे कसं 8, 8:30ले झोपते, असा नियम आहे शेतकऱ्याचा. शहरामध्ये 1-2 वाजेपर्यंत राहते रातचे. आमच्याकडे तसं नाही, पण आम्हाला झोपायला भेटत नाही नशिबामध्ये. झोपतो म्हणलं का गेलं बाय, आमचं जीवनच खतम होते, आमचं स्टॉप होऊन जाते आमचं जीवन. तर आता हे येणार असं आहे. जेवढी कपाशी आता वाचवासाठी आता काही नाही काय मला करावं लागतं तिकडे. आणि मी चाललो आता मचानाकडे. तिकडे आमचं मचान बांधून आहे, तिथं आमचं झोपणं आहे. ते म्हणजे जागल म्हणते याला, जागल. आता हे आवाज मारतो आता भावांनो, आता पुन्हा एखादा. नाही मला आवाज नाही, गळा खराब केला, आता काय करायचं? तब्येत तर झाली आपली खराब. आपल्या अंगातलं मांस तर चाललंच, कारण तर थंडीमुळे आहे ना अंगातली चरबी खतम होते ॲटोमॅटिक. या 4-8 दिवसामध्ये माझ्या अंगातली चरबी एवढी गेली का नाही, काही परत काम नाही. आता का करायचं? अंगाकडे पाहतो म्हणलं आपण तर आपली पोटाची भाकर नष्ट होते. तर हे झाले नष्ट. आता हेच तर यावर्षी जास्त कापूस होत नाही, 5-6 क्विंटल होते कापूस. कर्जबाजारी, कर्ज खंटे का नाही मला माहीत नाही. पण आता जगणं म्हणजे जगणं. आता कसं आता जगायचं आता तेल मीठ तिखटावर, तेला मिलावा नुसतं तिखटा मिठावर, नुसतं मिठावर खायचं ना आपलं. कशी सरकारी आपल्याला भेटते कंट्रोल म्हणतो, त्याच्या भरोश्यावर थोडंसं थोडंसं लागते. काय ते काही पुरत नाही. मग महिना भेटते पण महिनाभर पुरत नाही. पण जे पुरते ते आपलं तिखट मीठ नसं तसं कुठं मुड्डं खाऊ खाऊ जीवन जगायचं कसं ते आता आपण का करायचं मग आता जीवन उपाशी काही मरत नाही. पण तेच का नाही, फक्त इंद्रियाचं चोचले पुरवतो म्हणलं आपण तर थोडंसं लय त्रास जाते. कोणता सण उत्सव करतो म्हणलं तर नाही जमत ते. असं आहे ते भानगड. आता जगणं म्हणजे जगणं आता यावर्षी आता हेच कंडिशन आहे. आणि पुढची शेती कशी व्हायची, खराब गोष्ट आहे. आता हा एक प्रश्न पुन्हा आहे समोरच. ते पाहू आता नंतर जे होईल ते. आता आलिया भोगाशी असावी साधं वाजवतो. आता कसं आहे आता मग आता करा जाहीर लागेल, लाईक करा भावांनो आणि पाच जावा तिकडे तुम्हाला दाखवतो आमचं मचान. अजून मी काही इस्तो केला नाही, कारण तर आलो तसं हिंडणं चालू आहे. मी इस्तो केला होता काल, मी पहिलाच दिवस केला इस्तो. त्याच्या पहिलं मी इस्तो केलोच नाही मी अजिबात. वावरामध्ये येऊन तर केलोच नाही अजिबात. तसंच झोपत जायचं बस जवळ लागल लागला करा म्हणलं इस्तो म्हणलं. काल केलं तर इस्तो आणि लाईव्ह केला होता, तुम्हाला कदाचित तुम्ही पाहिला असेल तर. आणि तुम्हाला मोठाले व्हिडिओ आवडत असेल तर मला वाटतं तुम्हाला मोठाले व्हिडिओ आवडत नाही. जाऊ द्या, नाही सांगत नाही, नवीन चॅनलचं नाव सांगत नाही. करा मेसेज करा, पाच जावा, लाईक करा, कमेंट करा. आणि हे बघ आता गडते असे काही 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 गडते आता.
लय नुकसान आहे भावांनो. आता कालची दिलीच नाही फवारणी, आता किती गळते माहीत नाही मला. जे गळन ते आता राहीन, राहीन ते राहीन, गळन ते गळन. आता जाऊ दे, आता काय करायचं आता? आता उपाय नाही चालला, आता का करायचं का मग आता? कसं दिस व्हिडिओ सांगा बरं भावांनो. बघा आता का करायचं आता. फोन पडला भावांनो खाली, थांबा. स्पेशल फोन लागते ना, हा फोन बटनाचे फोन लई लांब जाते प्रकाश. ते असा कोणता जाते म्हणा लांब म्हणा, हे बघा, जास्त काही लांब जात नाही, पण जाते का थोडा बहुत. आपल्या ह्या फोनचे नुसते फ्लॅश लाईट, जवळ दिसत नाही, अशा कंडिशन आहे. आता ह्या फोन तेवढं काही पॉवरफुल नाही, याच्यापेक्षा पॉवरफुल फोन पण आता तेवढा मागवाला आपण बॅटरी घ्यावं, मोठी बॅटरी पण आता. आता बॅटरी घ्यावं तर पुन्हा हेच तर खर्च वाढला शेतीचा, हेच तर पुन्हा आपलं इकून तिकून असं तसं लावला प्रत्येक. या कोणत्या का तार एकच पदरी आहे, तार दोन चार पदरी, तीन पदरी तार पाहिजे, तेव्हा डुकरं राखते. आता इकडे दोन पदरी लावला कसं तरी, आता झालं इकडे थोडंसं आहे मध्यम तयाचा लावून दोन दोन पदरी आहे. मग बाकी भागाकडे दिसत आहे एकच पदरी तार लावून आहे. आता तेवढा तार आणतो म्हटलं विकत तर पैसे लागतात, पैसा आणायचा कुठून? खराब गोष्ट. आता हेच ते बॅटरी कशी तरी आणली आणि मग तेव्हा पण झालं तर पैसा खतम. बॅटरीला किती लागला पैसा आणि मग आता डुकरानं नाव नष्ट करून टाकलं, जीवन नाव आता बरबाद करून टाकलं आमचं सगळं नसलं डुकरानं. खराब गोष्ट झाली आता या डुकरापायी. मग अशा आमच्या कपाशा पा आहे बरं, काही काही यायला आहे बरे, पण ते का चालले एक बोंड नाही आम्हाला येत नव्हतं इकडं, इकडे पण आम्ही आलो नाही येसत, तिकडे येसणं चालू आहे. उरकत नाही अजिबात या सल्ल्या बोंडामुळे, येतच नाही हातामध्ये कापूस. कापूस वळवायला लागलं का ते नाव नाव काचुऱ्या येते हातामध्ये, काचुऱ्या. बघा आता पकड्या येते पकड्या. असं आहे आता, खराब गोष्ट आहे आता भावांनो. करा तुम्ही लाईक, तुम्ही करत नाही, कमेंट करत जावा आणि पाहत जावा. जास्त दोन तीन, एक दोन दोन तीन लोक जास्त लाईव्ह दिसत आहे मला. काहून का तर झालं लाईव्ह नाही आले वाटते. काल मी थोडंसं उशिरा केला वाटते, आज 7:30च वाजले वाटते आत्ता. आज मी लाईव्ह लवकर आलो वाटते. तसं आपण या चॅनलवर जास्त लाईव्ह करत नाही. आता लागलो होतो लाईव्ह करायला कालपासून. घरी राहत नाही कवरेज, त्यामुळे मी करत नाही लाईव्ह. लागलो तर ते आता लई लोकांना सूचना पोचलेच नाही का, का माहीत नाही मला आता. आता लाईव्ह करणं म्हणजे कसं आहे, डोळे आपला प्रकाश येते, परत आपण काच चष्मा आहे आपल्याला, डोळे आपल्या प्रकाश येते आणि त्याला मग डोळे आपले खराब होते, म्हणजे चालता चालता रस्त्याने दिसत नाही ना. आणि त्याचे पुन्हा आपण कसं, आपण पहिला जनावली भेट नाही सहसा, किती संकट येऊ दे भेट नाही आपण सहसा. म्हणून आपण ते आता लाईव्ह चालू करतो, नाही तर लाईव्ह चालू करणं घातक आहे अशा परिस्थितीमध्ये, घातक परिस्थिती आहे. पण मी आता लोकांना जगायला पटलं पाहिजे, शेतकऱ्याचं जीवन किती खडतर असते, जगाला पटलं पाहिजे या उद्देशाने मी आता लाईव्ह करतो, नाही तर काही हे गरज नव्हती एवढं लाईव्ह करायची. मग का आता मग खरंच का आता मामूली उंच पराठे का पाहून घ्या बरं तुम्ही, पाहून घ्या. मामूली उंच कपाशी आहे पहा. मग दीड दोन माणसं कपाशी आपली. एवढी कपाशी फुकट आली का? भक्कम खर्च आला यावर्षी. जसा खर्च तशी कपाशी येते, पण रान डुकराने आणि पावसाने निकाल लागला, त्यात गेले बाया. आता लई बोंडं लागली होती, लई गळ आली आमची बोंडं त्या पावसामुळं. मग काही काही ठिकाणी बुरशी होऊ नये, बोंडं सोडू सोडू. मग जागेवर जमिनीवर बुरशी होऊ नये. आता का मग लई खराब गोष्ट आहे आता. चला आता पुन्हा आता वाजवतो पुन्हा आता हे आपले पुंगी. आता तिकडे आपली मारोशी आहे जवळपास, आली आले ना आपले मारोशी. वाजवणे आवश्यक आहे ना. अशी आता चालते आपली राखण आता रानातली. तुम्हाला मोठाले व्हिडिओ आवडते का सांगा भावांनो. तुम्हाला मी एका माझ्या चॅनलचं नाव सांगतो. हे आता हे कातरल्यामुळे झाड वाढलं नाही पा. हे झाड कातरलं होतं अळ्यानं, ते यातून फुटलं पा, यातून फुटलं. पोळ्याच्या नंतर आता झाड भक्कम अळ्या होत्या, व्हिडिओसुद्धा काढले होते, तुम्हाला दाखवल्या अळ्या. आता अळ्या नाही, आपण लहान लहान अळ्या आता पकडले. आता किती इथले पात्या गळते, फुलं गळते माहीत नाही मला. चला, लोक सोडू सोडू जात आहे. एकंदर तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आवडते वाटते. शॉर्ट व्हिडिओ पाहणाऱ्याकडे जास्त असे उभे लाईव्ह व्हिडिओ दाखवते यूट्यूब. चला मग ते मग त्या चॅनल सांगून तुम्हाला काही फायदाही नाही. जाऊ द्या. चला, जातो आता मी आपल्या मारोशीकड आणि मग आपला इस्तो पेटवतो. आता लाईव्ह बंद केल्याशिवाय इस्तो नाही पेटवायला जमत. कोणी कॅमेरा पकडायला असतं का? लहान पोराला त्रास द्यायचा म्हणतो, आणलं नाही मी. मग का त्रास द्यायचं त्याला? तिकडे वाजते का काही पाहतो बा. रातकिळे हो, रातकिळे हो, तिकडे वाजत आहे. कानुसा घ्यायला लागते भावांनो, नाही तर मग कोंकळ डोकं आलं काही पटत नाही. कानुसा त्यासाठी मी हे असं सोडून ठेवलं का, हे असं कान उघडा कासाठी ठेवला उघडा कान का दिसलं पाहिजे कोंकळ डोकं आलं, कोंकळ का आलं, सर्व काही दिसलं पाहिजे ना. आता हे जाता जाता हे सापो आहे ते असे फांद्यावर. परवाच तर त्या तुरीची तिकडे तूर आहे आमची, तुरीच्या काटनं या तासातला साप या झाडाहून या झाडावर गेला, या झाडावर गेला साप. सुमित्राने पाहिलं, मला सुमित्रा सांगे, मी काही पाहिला नाही साप. सुमित्रा मला सांगेन दुपारी, मग रातच्या टाईमला तर काही बोलायचं कामच नाही, स्वतः नका राहते. हे बा आलं पा आपलं, आलं पा मचान भावांनो, आलं. हे बा, याला आम्ही मासी म्हणतो, याला मारा म्हणतो.
आम्ही मारा कसा बनवला तो व्हिडिओ आम्ही आमचं नवीन चॅनल उत्तम सुमित्रा मराठी vlogs या चॅनलवर तो व्हिडिओ आम्ही टाकला. हा माळा कसा बनवला, आम्ही रात्रभर जागल कशी केली जमिनीवर बसून, तो सुद्धा व्हिडिओ काढला, टाकला आहे तो व्हिडिओ. आता मी मगाशी दुपारी एक व्हिडिओ एडिट केला, तो व्हिडिओ कोणता? मारा. हा मारा कसा आम्ही बनवला, दिवसभर दोघांनी खपलो आम्ही, मी आणि आमचा बापू हर्षल, दोघं खपून हा मारा बनवला. तो व्हिडिओ 2-4 दिवसाकडे टाकतो मी त्या चॅनलवर. आणि आता गट्टे ठेवून आहे तिकडे, पुन्हा 2-3 गट्टे आहे लहान लहान. आता किती घेतला माहीत नाही, समज मी आज आलोच नाही, मी होतो व्हिडिओ एडिट करत का आता चॅनलच्या पण पाहू म्हटलं शेतीला भविष्य बुन गेलं बुडाकड चॅनलतली आपण चालव म्हटलं, नवीन नवा एक चॅनल काढला नाही भावांना, चॅनल चालव म्हटलं आपलं, म्हटलं जे झालं ते म्हटलं थोडंसं आपलं जीवन जगायला होते म्हटलं आधार तर काढलं मी ते आता थोडंसं. तुमची आता साथ असली थोडंसं बरं वाटते आपल्याला, तुमची असू दे आपल्याला साथ. मग घराचं का आता जेवढी कपाशी आता आणली ना नाव नंदी काल लावलाय पावसानं डोकऱ्यानं सर्वांना. भावाई किती आहे का माहीत नाही, आता गेले जाऊ दे आता. का 7.25 ह्याला भेटला होता, 125 पण कमी भेटला होता भाव, 6.75 हजार काहीतरी का 7 काय काहीतरी भेटला होता का त्यावर्षी. खराब गोष्ट आहे आता, भावाने मरते सर्वांना. हे बा कसं आहे आमची मारुतीचे हे इथं पाणी ठेवलं आहे वरच्या भागात, तुम्हाला दाखवू का भावांना आपल्या मारुतीमध्ये का काय येतं. हे पा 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 बघा आमची मारुती हे असं असं आहे पा. आतमध्ये येतं झोपाचं, रात्रभर येतं थंडगार होते येतं. आलं का बोललं, आलं का पाहिजे बरं येत आहे थोडंसं बोललं. रात्री येतं चप्प पाणी सगळं ते वरतं गिलासभर पाणी आणि खाली चप्प वल्ल पाणी सगळं ते दातात दावा असल्यावर पाहा ना कसं वल्ल होते अंग, येतं बसल्यावर अंग वल्ल होते, डोकसं वल्ल होते आपलं. आपले हे बोतल्या मोतल्या जोडतो म्हणलं पांघरासाठी ना, तर अंग आपलं वल्ल होऊन जाते चिप्प, डोकसं वल्ल होते. मग ते टोपी इथं आहे, ते टोपी आहे, ते टोपी डोक्यावर घालतो आणि तेव्हा ते मी पलटवतो. मग ते का म्हणते तेव्हा ते मी बोतल्या करतो आणि पायटी आणलं रात्री, पायले गुंड्यासाठी आणलं. तर काय यानं उतरायला लागते झोपताना, रात्रभर झोपच लागत नाही याने सुद्धा. आणि तसं झोपायला पण मग जमत तेव्हा ते बरं झालं म्हणा, याने आपल्या 15 येते तसं आपला अलार्म लावून म्हणा चेवाळा यासाठी, पण दवगील लागते म्हणलं लागून म्हणलं थोडेसे पाय मोकळे गेलं तर हे गुंडासाठी आणलं स्पेशल. तर गुंडाला भेटलं हे काल, जे ते ठेवत जा आणि त्याच्यावर पाय ठेवत जा आधार म्हणून, नाही तर का दुख भरते ना आपल्या गुडघ्याले. आता दुखण्याकडे नाही पाहिलं जमत. आता हे इथं इस्तो केला होता मी काल, आता मी इस्तो केलाच नाही. आता लाईव्ह बंद केल्याशिवाय इस्तो करायला जमत नाही. आता लाईव्ह बंद करायचं कसं, इस्तो करायचा कसा? आता इथं कोण फोन पकडाले, कोणतं याचं स्टँडही नाही. स्टँड आमचा ठेवायची मोडला होता, डबल घेतला नाही. आता पाहू आता स्टँड बांड खराब गोष्ट आहे. आता येतो पेटवतो आता थोड्याशा वेळानं भावांनो. आणि मग राहतो 10-11 वाजेपर्यंत डुकरं हाकलतो, मग झोपतो येतं मी रात्रभर. आणि मग अलाराम आहे आपला सोबतीले, अलाराम रातचा अलाराम वाजला का आवाज मारला, झोपमोड झाली. आता जीवनामध्ये झोप महत्त्वाची आहे, पण आता झोपतो म्हणलं तर नाही जमत. मग आता हे बघा, आणि आता कसं तरी आता जीवन म्हणजे जीवन आता. चला भावांनो, व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला जास्तीत जास्त हाईप करा. पाहत जावा आमचे गावाकडचे vlogs. नमस्कार सर्वांना.